जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या केसनंद तालुका हवेली येथील शिक्षिका सुनंदा लक्ष्मण जाधव यांची हवेली तालुका शिक्षक संघाच्या उपाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. तसेच कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रांमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या वतीने यंदाचा सावित्री ज्योती आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना नुकताच प्रदान करण्यात आला आहे. यापुढील काळातही केसनंद शाळेसाठी भरीव योगदान देण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे.
माझे नाव सुनंदा लक्ष्मण जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेमध्ये मी काम करत आहे सध्या. या शाळेत काम करत असताना मला हवेली तालुका शिक्षक संघावरती उपाध्यक्ष म्हणून जी निवड झालेली आहे, यामध्ये मी महिलांचे प्रश्न जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर चालू वर्षी 2024-25चा सावित्री ज्योती हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचा जो आदर्श शिक्षिका पुरस्कार आहे, हा पुरस्कार मला 5 जानेवारीला जो मिळालेला आहे, यामध्ये मी कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणखी योगदान देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करीन आणि ह्या सगळ्या मला जे श्रेय मिळालं आहे याच्यामध्ये सर्व जे शिक्षक संघटना आहे, या संघटनेने खूप काही मला प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं. त्याचबरोबर माझ्या शाळेतले सर्व सहकारी शिक्षक, माझ्या गावचे सर्व सरपंच असतील, सदस्य आहेत, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आहेत, पालक आहेत आणि माझे सर्व लाडके विद्यार्थी आहेत. या सर्वांनी जे काही मला पाठबळ दिलं आणि सहकार्य दिलं, यामुळेच मी हे सर्व यश संपादन करू शकले. नमस्ते.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.